जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज करंजेपुल येथे राजश्री शाहू महाराज जयंतीनिमित्त लोकनियुक्त खासदार केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, तर मग आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया या करंजेपुल मैदानासाठी काही नामवंत नंदींचे खरे पैरे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा नववा हिंदकेसरी बकासुराज राहुलभाई पाटील यांच्या बिंजोडच्या बेताब बादशाह मथुरसोबत पळणार आहे. तसेच मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल रायवर बुतकर यांच्या हिंदकेसरी सर्जाचा पैरा हा गौतमभैया काकडे यांच्या मॅगीसोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, समीर भैया इस्लामपूर यांच्या माणिकरावचा पैरा हा दैवत गोवेकर यांच्या फाजीरावसोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या द्वारलीच्या हरण्याचा पैरा हा छत्रपती संभाजीनगरच्या लखनसोबत असणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.